नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या खेळामध्ये आपण काही कॉईनच्या मदतीने इथं त्रिकोणाकृती एक रचना तयार केलेली आहे, म्हणजेच त्रिकोणाची एक आकृती तयार केलेली आहे बघा. आणि या आकृतीमध्ये आपल्याला आज काय करायचं आहे, तर यामधले केवळ दोन कॉईन उचलायचे, दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे, म्हणजे दोन कॉईनची जागा बदलायची आणि यापासून एक चौरस आपल्याला तयार करायचा आहे. चौरस म्हणजे काय? एक चौकोनाकृती आकृती जिच्या सर्व बाजू सारख्या असल्या पाहिजेत. तर समजलं सर्वांना काय करायचं? तर त्रिकोणाचा चौरस तयार करायचा आहे. दोन कॉईन उचलायचेत आपल्याला, त्यांची जागा बदलायची. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी वर्गातील सर्व विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. तर बघू यांच्यापैकी कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी लक्ष्मी प्रयत्न करून बघणार आहे बघा. चल लक्ष्मी, कोणतीही दोन कॉईनची जागा तुला बदलायची आणि चौरस तयार करून दाखवायचा आहे. तर लक्ष्मीनं एक कॉईन सरकवला. आता केवळ एक कॉईन सरकवायचा लक्ष्मी. बघा, दुसरा सुद्धा सरकवला, पण चौरस तयार झाला नाही.
नाही.
एक कॉईन बाजूला बाहेर शिल्लक राहिला बघा. तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. पहिल्यासारखी रचना तयार करून ठेव लक्ष्मी. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता अश्विनी. तर अश्विनी बघू आता आपण काय करते. अश्विनी, केवळ दोन कॉईनची जागा तुला बदलायची आहे. अश्विनीनं एक कॉईन सरकवला आणि दुसरा कॉईन सुद्धा सरकवला, पण चौरस मात्र इथं तयार झाला नाही. काही हरकत नाही, प्रयत्न मात्र छान होता अश्विनीचा, वेगळा प्रयत्न केला थोडासा. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी अक्षरा. तर अक्षरा बघू आता आपण काय करतीये. अक्षराने एक कॉईन सरकवलाय आणि दुसरा कॉईन सुद्धा सरकवलाय. बघा इथं चौरसाची आकृती अक्षराने काय केली आहे, तयार करून दाखवली. बघा अक्षरासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तर मंडळी बघा, अगदी सोपं कोड होतं हे. केवळ दोन कॉईन आपल्याला इथं सरकवायचे होते, म्हणजे जागा बदलायची होती आणि यापासून चौरसाची आकृती तयार करायची होती. अक्षरा पुन्हा एकदा दाखव बरं सर्वांना, म्हणजे सर्वांच्या लक्षात येईल तू कसं केलं तर. तर बघा अक्षराने एक कॉईन कुठं घेतलाय आणि दुसरा कॉईन असा घेतलाय बघा. आणि अशा प्रकारे बघा इथं तीन कॉईन, इथं तीन कॉईन, इकडं तीन आणि इकडं तीन, अशी एकदम चौरसाची आकृती काय झाली आहे अक्षराने तयार केली. तर यासाठी अक्षराचं खूप खूप कौतुक. बघा अजून भरपूर विद्यार्थी राहिले होते, मात्र अक्षरानेच काय केलंय, हे कोडं यशस्वीपणे सोडून दाखवलंय. तर मंडळी हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.